तर मी एक इलेक्ट्रिकल कुकर ऑर्डर केला होता आणि शू ना शूला त्याच्यात पहिली रेसिपी बनवायची होती माझ्या आधी, त्याच्यामुळे त्यांनी सुरुवात केली आहे. बनवतोय रे शू तू खायला?
तर मग काय, हत्ती टाकलाय शिजायला.
शी, आम्ही नाही खाणार आहे असं काही पण.
जिराफ टाकलाय, हत्ती टाकलाय, सिंह, हरणी, एवढं शिजायला टाकलंय.
शी, तूच खाते.
जिराफ, जिराफ कोणला द्यायचं खायला?
मी म्हणते दोन दिवस तर टिकला ना हा कुकर, लय होईन.
इथे याच्यात टाक ना. काय, अच्छा, बंद करायचं राहिलं, बंद करायचं राहिलं.
ए नको फिरू ना बाबा बटन.
बंद होत ते, बंद नाही होत.
हा, चालू केलं, <laughs> चालू केला, चालू केला कुकर.
काही खरं नाही बाबा. चार दिवस टिकन ना तर लय बरं होईन.
हे काय बनवलं?
त्याला खरंच ना कुकिंग करायला लय आवडतं. तर शिकव ना. भाजी कशी करते शिव?
गॅसवर चालायचं, मग कढी थोडायची त्याच्यावर, मग इथं चालू करायचं, मग हे लावायचं तिथं, मग ते चालू होतं गॅस, मग ते ते जाते जेवण बनवतं.
कळालं का जग? गॅस चालू करायचा, हे त्याच्यावर ठेवायचं आणि हे हिटरला लावायचं आणि पुढं
हं. हम्म.
भाजी फे फिरायचं, मग ते चालू होतं, मग ते चालू गॅस चालू होतो.
नाही नाही ते नको, ते लाड नाही ठेवते. ते काय खलबत्ता. हाय फ्रेंड्स, तर सगळ्यांनाच माहिती आहे आता उन्हाळा चालू झाला आहे आणि एकदम कडक उन्हाळा चालू झाला आहे. आणि या उन्हाळ्यामध्ये आपण आपल्या त्वचेची कशी काळजी घ्यायची, तर उन्हात बाहेर जाताना आपण स्कार्फ वगैरे चेहऱ्याला बांधून जाऊ शकतो. त्याच्यानंतर सनस्क्रीन यूज करू शकतो. तर सनस्क्रीन कोणती यूज करायची, तर माझ्याकडे आहे Mamaearthची सनस्क्रीन. तर चला तुम्हाला दाखवते. तर माझ्याकडे आहे Mamaearthची vitamin C daily glow sunscreen with vitamin C and turmeric. आणि ही जी सनस्क्रीन आहे ती आपल्या स्किनला आहे ना सूर्याच्या प्रकाशापासून आपल्या स्किनला प्रोटेक्ट करण्याचं काम करते आणि ह्या सनस्क्रीनमुळे आपल्या चेहऱ्याला ग्लो पण येतो. तर यामध्ये ना S P F fifty P A plus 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 आहे. तर हे काय करतं, यू व्ही ए जे रेज येताना ते ब्लॉक करण्याचं काम करतं. Mamaearth आपलं ऐकतं आणि आपण जे पण काही सजेशन देतो तर ते आपलं ऐकतात आणि त्यांच्या प्रोडक्टमध्ये ते चेंजेस करतात. तर आत्ताच ओनियन शॅम्पूमध्ये त्यांनी चेंजेस केलेले आहे. ही जी सनस्क्रीन आहे ती मेडसेफ आहे, डर्मेटोलॉजिकल टेस्टेड आहे आणि सुटेबल ऑल टाईप स्किनला चालते आणि तुम्ही बिंदास ही क्रीम वापरू शकता. तर विटॅमिन सी काय करतं, हेल्प करतं आपल्या स्किनला ब्राईट करण्यासाठी आणि टर्मरिक आपल्याला नॅचरल ग्लो देतं. आणि ही सनस्क्रीन जे आहे ते अजिबात नॉनस्टिकी आहे, चिपचिपी नाही आणि यामध्ये यू व्ही ए आणि बी प्रोटेक्शन, पॅरेबिन आणि सिलिकॉन फ्री आहे. तर ही यूज कशी करायची? फर्स्ट आपले फेस वॉश करायचा, then apply the sunscreen on a clean face, neck and other skin area and expose to the sun. Apply every six hours for complete protection.
Sunscreen जर तुम्ही यूज केली ना तर चेहऱ्यावरचे हळूहळू जे डाग आहे ते पण निघून जाते आणि उन्हाने जो आपला चेहरा काळा पडलेला असतो, टॅनिंग आलेले असते, पिगमेंटेशन आलेले असते आणि पिंपल्स पण आलेले असते ना, ते हळूहळू कमी होण्यास मदत होते. तर ही सनस्क्रीन तुम्हाला पाहिजे असेल ना तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर देणारच आहे. सनस्क्रीन तुम्हाला पाहिजे असेल तर कुठून घ्याल तर तुम्ही ही सनस्क्रीन Mamaearthच्या वेबसाईटवरून किंवा ॲपवरून घेऊ शकता. तर दुसरं म्हणजे तुम्ही दुसऱ्या वेबसाईटवरून घेऊ शकता, तर ते वेबसाईट आहे Amazon, Flipkart, Nykaa, Purplle आणि तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये पण Mamaearthचे सगळे प्रॉडक्ट अवेलेबल असतात, तर तिथून पण तुम्ही घेऊ शकता. तर ही क्रीम जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही माझा कोड यूज करू शकता. तर माझा कोड आहे प्रियंका दोन हजार पंचवीस. जर तुम्ही माझा कोड यूज केला ना तर तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ पण भेटेल आणि हा कोड तुम्ही Mamaearthच्या वेबसाईटवरती किंवा ॲपवरती वापरू शकता. Mamaearthचा एक पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे की ते जेवढे प्लॅस्टिक यूज करतात तेवढे रिसायकल पण करतात आणि ह्या प्रॉडक्टची लिंक ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता.
तर शिवला स्कूलमध्ये घेऊन आले होते, तर जे ईची वॅक्सिन द्यायची होती त्यामुळे. हां, वॅक्सिन घेणार आहे ना?
हा
कशी घेणार? टुचूक.
घेणार बाहेर घेऊन येणार घरी.
हां ना, वॅक्सिन अशी टुचूक घ्यायची औषध.
हम्म.
तर खूप वेट केल्याच्या नंतर इथे वॅक्सिनची एंट्री झाली, म्हणजे नर्स आणि डॉक्टर वगैरे आले. दुखते वॅक्सिन? <laughs> शिवचं आत्ताच वॅक्सिन झालंय ना. कुठं दिलं डॉक्टरनी? पायाला दिलं. दुखतंय थोडंसं? थोडंसं दुखतंय. मग का म्हण तोंड सोडून बसले? थोड्या वेळाने घरी जायचं आपल्याला, तोपर्यंत थांबू इथं आपण. आत्ताच आम्ही जे ईची वॅक्सिन घेऊन आलेलो आहे शिवच्या शाळेतून. पण शिवचा पाय थोडासा दुखतोय वाटतं, त्याच्यामुळे तो ना म्हणतोय पॅन्ट काढू नको. तर आता आणि येताना त्याला आईस्क्रीम पण घेऊन दिली, कारण त्याला <laughs> त्याला थोडंसं नादी लावायचं आहे. आणि घरातला पसारा तुम्ही बघशाल ना, सगळा पसारा मी तसाच टाकून सकाळी गेलो होते दहा वाजता. सगळं सगळं सगळा पसारा तसाच आहे आणि भांडी पण तशीच होती सकाळची. आणि या घरात पण पूर्ण पसारा तसाच आहे. अजिबात वेळ वाया न घालवताय ना, काम आवरायला घेते, शिवला नादी लावते, टी व्ही लावून देते आणि मग काम आवरून घेते. तू तिथं कॉटवर बस, टी व्ही बघत बस, मी काम आवरते. हा, तुला देऊ काढून मी?
क्या कर
द्या काढून.
क्या?
तर ना बाहेरून आलं म्हणजे शिवला स्कूलमधून घेऊन आले घरी, तसं त्यांना सुट्ट्याच लागलेल्या आता आणि पुन्हा शाळा उघडणार आहे थोड्या दिवसांसाठी, पंधरा एक दिवसांसाठी, आणि पुन्हा सुट्ट्या लागणार आहे. तर त्यांचं काय पॅटर्न आहे ते कळालंच नाही आत्तापर्यंत. तर मग आत्ता घरी आलो होतो, उन्हातून थकून आलो होतो, तर मग घरातली साफसफाई करावंच लागणार, ती तशीच ठेवता नाही येणार. आणि खूप जास्त म्हणजे खूप जास्त पसारा झालेला होता, कारण की आज आज मंडे आणि काल संडे होता, तर संडेला त्याच्या पप्पाला आणि दोघांना सुट्टी होती. तर कालचा दिवस कसा संडे असला का मग आरामशीर चालू असतं आणि दुसऱ्या दिवशी मग थोडंसं कंटाळाच येतो लवकर उठून काम वगैरे करायचा. तर आणि थोडंसं लेट पण झालं होतं उठ उठण्यासाठी. आणि मग शिवचं स्कूलला न्यायचं होतं त्याला वॅक्सिन देण्यासाठी, तो तर काय रेडीच होत नव्हता. त्याला असं वाटत होतं मला काय मम्मी स्कूलमध्येच ठेवून येणार आहे काय, त्याच्यामुळं तो रेडी होत नव्हता. आणि बळजबरीने त्याला रेडी वगैरे केलं आणि घेऊन गेले, त्यामुळे कामाकडे मी दुर्लक्ष केलं. तर मग आता तिथून आले तर हे सगळे साफसफाई करते. आणि सगळ्यात जास्त पसारा म्हणजे शिवच्या खेळण्या, आणि इतका सारा पसारा घालून देतो. तर पसारा पण म्हणू वाटत नाही, पण ठीक आहे, <laughs> लेकराला खेळायचंच असतं, त्याच्यामुळे मी घालून पण देते. आणि मग त्याचे एकदम छोट्या छोट्या खेळणी पण असत्या ना, तर त्या पण व्यवस्थित ठेवायच्या असतात. तर ते मग खूप डोक्याला कटकट असते. कोणते ब्लॉक्स असतात, कोणते नट असतात, कोणते टायर असतात, सगळे चार बाजूला झालेले असतात, सगळे एका जागी ठेवायचे असतात. आणि खूप मोठा टास्क आहे हा माझ्यासाठी. सगळ्या सगळ्या कामांमध्ये ना शिवच्या खेळण्या गोळा करणं म्हणजे माझ्यासाठी टास्कच आहे. फटके देऊ.
अच्छा ये
तू कशाला घेतलं मामाचं लिपस्टिक? हा काय घातलं? दे इकडं चल. बाई दाखव इकडं, दाखव कसं लावलं पाहू दे.
दाखव मम्मा.
फटके द्या आठवून दे. आता बाद झाली लिपस्टिक लावली दे. कसं दिसतंय शिव? तर इकडे ना भांडे वॉश करते मी. आणि जेई व्हॅक्सिनबद्दल ना बरेच जणांना माहीत नसेल. जेई व्हॅक्सिन म्हणजे जपानी एन्सेफेलायटिस. तर जपानी एन्सेफेलायटिस ह्या विषाणूपासून जे आजार होतात ना त्याला प्रतिबंध करण्यासाठी जेई व्हॅक्सिन लावली जाते. आणि ना मच्छरांच्या मच्छर चावल्यामुळे जे डेंग्यू वगैरे सारखे आजार होते ना, तर त्यासाठी पण ही व्हॅक्सिन दिली जाते. आणि तुम्ही जर तुमच्या मुलांना घेतलेली नसेल ही व्हॅक्सिन तर द्या, चांगले आहे. तर ही व्हॅक्सिन ना शाळेमध्ये आणि अंगणवाडीमध्ये आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये पण आलेली आहे. तर इकडे मी ना पार्किंगमध्ये झाडू मारण्यासाठी आले होते. तर आणि शिव छोट्या माऊ पण आलेले होते, तर माऊ पण मला हेल्प करते झाडू मारण्यासाठी. आणि शिव त्याच्या पप्पाची गाडी क्लीन करतोय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
Thank you so much.